नमस्कार, आज आपण एका जबरदस्त संकल्पनेबद्दल बोलणार आहोत. ती म्हणजे टोनी रॉबिन्स यांच्या कामातून आलेली एक कल्पना. आपल्या प्रत्येकामध्ये एक प्रचंड वैयक्तिक शक्ती दडलेली आहे. तर मग चला, ही शक्ती कशी जागृत करायची ते पाहूया.
आणि हाच प्रश्न, हाच या सगळ्याचा मूळ गाभा आहे. अशी कल्पना करा की प्रत्येकाच्या आत एक प्रचंड शक्ती, एक दैत्य झोपलेला आहे, जो फक्त जागृत होण्याच्या योग्य क्षणाची वाट पाहतोय.
तर हा आतला दैत्य म्हणजे नेमकं काय? नाही नाही, घाबरू नका. ही काही भीतीदायक गोष्ट नाहीये. उलट ही एक अशी ताकद आहे जी आपलं आयुष्य पूर्णपणे बदलू शकते. चला ओळखूया तिला.
आणि एक गोष्ट लक्षात घ्या, हा दैत्य म्हणजे काही काल्पनिक गोष्ट नाही. ही आपलीच क्षमता आहे जी आपल्या प्रत्येका जन्मापासूनच आहे. मग ते करिअर असो, नातेसंबंध असोत किंवा आपलं आरोग्य. ही एक सुप्त शक्ती आहे जी फक्त योग्य मार्गदर्शनाची वाट बघतीये.
मग प्रश्न येतो, या दैत्याला जागं कसं करायचं? तर त्यासाठी तीन महत्त्वाच्या किल्ले आहेत. पहिली, एका ठाम निर्णयाची शक्ती. दुसरी, त्या निर्णयावर टिकून राहण्यासाठी भावनांवर नियंत्रण. आणि तिसरी, सर्वात महत्त्वाची, सातत्यपूर्ण कृती.
बदलाच्या प्रवासातली सगळ्यात महत्त्वाची, सगळ्यात शक्तिशाली पहिली पायरी कोणती असेल ना, तर ती आहे एक निर्णय. हो, फक्त एक निर्णय. हाच तो क्षण आहे जो सगळ्या बदलाला सुरुवात करून देतो.
या एका वाक्यात खरंच खूप मोठी ताकद आहे. बघा, याचा सरळ अर्थ आहे की आपलं भविष्य आपली परिस्थिती नाही ठरवत, तर त्या परिस्थितीत आपण जे निर्णय घेतो ना, ते ठरवतात. हाच या संपूर्ण विचारसरणीचा पाया आहे.
आणि हाच तो फरक आहे, मानसिकतेतला खरा बदल. एका बाजूला आहे मी उद्या सुरू करेन ही टाळाटाळ करणारी मानसिकता आणि दुसऱ्या बाजूला आहे आज, आत्ताच ही शक्तिशाली निर्णायक मानसिकता. खरी सुरुवात इथून होते. पण फक्त निर्णय घेतला म्हणजे झालं का? नाही, कारण निर्णय घेतल्यावर आपलं मन, आपल्या भावना त्या आपल्याला मागे ओढू शकतात. म्हणूनच पुढची सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे आपल्या आतल्या जगावर, म्हणजे आपल्या भावनांवर ताबा मिळवणं.
काय जबरदस्त विचार आहे हा! याचा अर्थ अगदी स्पष्ट आहे. भावनांच्या लाटेवर वाहत न जाता त्या लाटांना आपल्या ध्येयाकडे कसं वळवायचं हे शिकणं, हेच खरं भावनिक प्रभुत्व आहे.
आणि हे करायला काही खूप अवघड गोष्टी करायच्या नाहीत. काही सोपी व्यावहारिक तंत्र आहेत. जसं की मनात नकारात्मक विचार आला की त्याला तिथेच थांब म्हणायचं. त्या नकारात्मक विचाराला एका सकारात्मक कृतीत बदलायचं आणि दिवसातून फक्त 5 मिनिटं, फक्त 5 मिनिटं शांत बसून श्वास घ्यायचा किंवा ध्यान करायचं. बस.
ठीक आहे, निर्णय झाला, भावनांवर नियंत्रण मिळवण्याबद्दलही बोललो. आता आपण येतो सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, कृतीचा आराखडा. म्हणजे घेतलेले निर्णय प्रत्यक्षात कसे आणायचे याची एक ठोस 6 टप्प्यांची योजना.
तर हा आहे तो पूर्ण रोडमॅप. सुरुवात होते आयुष्यातल्या तीन महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये, आरोग्य, करिअर आणि नाती, एक ठोस निर्णय घेण्यापासून. मग त्या निर्णयांना टिकवण्यासाठी भावनांवर प्रभुत्व मिळवायचं, त्यांना दिशा देण्यासाठी स्पष्ट ध्येय ठरवायची. मग प्रगतीला अडवणारी कोणतीही एक वाईट सवय बदलायची. त्यानंतर सातत्याने दररोज छोटी छोटी पावलं उचलायची आणि शेवटी स्वतःला सकारात्मक वातावरणात ठेवून गती निर्माण करायची. बघा, प्रत्येक टप्पा पुढच्या टप्प्याला कसा बळ देतोय.
त्या आराखड्यातला तिसरा टप्पा खूप महत्वाचा आहे, ध्येय निश्चिती. पण ध्येय फक्त डोक्यात ठेवून चालत नाहीत, नाही का? त्यांना कागदावर उतरावं लागतं. 3 महिन्यात काय करायचं, एका वर्षात काय साध्य करायचं आणि पुढच्या 5 वर्षात कुठे पोहोचायचं, असं विभागल्यामुळे ती जास्त खरी वाटतात.
आता येतो चौथा टप्पा, सवय बदलणे. आणि इथे काहीतरी खूप मोठं करायचंय असं नाही, फक्त एक लहानशी पण त्रास देणारी सवय ओळखा. जसं की काम पुढे ढकलण्याची सवय किंवा उगाचच सारखा मोबाईल बघण्याची सवय. फक्त एका सवयीवर लक्ष केंद्रित करा.
मग एवढी मोठी ध्येय आणि सवयी बदलण्याची सुरुवात होते तरी कशी? ती होते या एका आकड्याने. हो, फक्त एक. हा एक आकडा बदलाच्या प्रक्रियेतला सर्वात शक्तिशाली मंत्र आहे.
आणि तो मंत्र हा आहे, दररोज फक्त एक अशी कृती करा जी ध्येयाच्या थोडं तरी जवळ घेऊन जाईल. मोठे बदल एका रात्रीत होत नाहीत, ते होतात दररोज उचललेल्या एका लहान सातत्यपूर्ण पावलाने. यातच खरं सामर्थ्य आहे. तर मग हे सगळं फक्त ऐकून सोडून देण्यासाठी नाहीये. ही एका प्रवासाची सुरुवात आहे. सतत प्रगती करण्याच्या, स्वतःला अधिक चांगलं बनवण्याच्या मार्गावरचं हे पहिलं पाऊल आहे.
या संपूर्ण विश्लेषणाचं सार काय असेल तर ते या एका वाक्यात आहे. कोणताही मोठा बदल बाहेर घडण्याआधी त्याची सुरुवात आत, आपल्या मनात, आपल्या विचारांमध्ये व्हायला पाहिजे.
आणि जाता जाता हा एक प्रश्न, आज घेतलेला असा कोणता एक निर्णय असेल जो त्या आत दडलेल्या प्रचंड शक्तीला, त्या दैत्याला जागं करू शकेल, याचा विचार नक्की करायला हवा.